सांगलीतील जलतरणपटूंनी अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त कृष्णा नदीमध्ये तीस फूट उंच भगवा ध्वज उभारण्यात आला आहे यानिमित्त सर्व माई माईघाटावर प्रतिकात्मक श्रीरामांचं पूजन करत आजचा अयोध्येचा आनंद व्यक्त केला याच आनंद प्रित्यर्थ सर्व जलतरुणपटूंनी कृष्णा नदीमध्ये मधोमध तीस फुटी भगवा ध्वज उभारत प्रभू श्रीराम यांच्याबाबतची आपली श्रद्धा आणि भक्ती व्यक्त केली आहे डॉक्टर सरकार जलतरण ग्रुप कृष्णामाई स्वच्छता अभियान सांगली माई घाट येथील ह्या सर्व जलतरणप्रेमींनी आज श्रीरामाचं प्रतिपा प्रतिकात्मक पूजन करून हा श्रीराम उत्सव साजरा केलेला आहे इथे असलेले सर्व स्विमर आणि जलतरणपटू हे वेगवेगळ्या वे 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 प्रकारे आपल्या स्पर्धांमध्ये नाव गाजवत असतात त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेत असतात आज श्रीरामाचं पूजन करून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेविषयी आपली आत्मीयता आनंद सगळ्यांनी साजरा केलेला आहे दरवर्षी डॉक्टर सरकार जलतरण ग्रुप कृष्णामय स्वच्छता अभियान अशाच वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी होत असत आणि देशाचा नावलौकिक वाढवण्यात हातभार लावत असत धन्यवाद भारतामध्ये अयोध्येमध्ये मध्ये जे पाचशे वर्षापासून रामाचं मंदिर होतं हे मंदिर काही पाचशे वर्षाच्या ज्या ज्या आल्या ज्या ज्या अतिरेकी आले त्यांनी आपलं मंदिर तोडलं होतं तो त्या नवीन मंदिराचं उद्घाटन आज होत आहे त्यासाठी पूर्ण देशभरामध्ये हा उत्साहाचा आणि आनंदाचा वातावरण आहे जेणेकरून ज्यांच्या हृदयामध्ये राम वसलेले आहेत ते सर्व रामप्रेमी आज रामाचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करत आहेत आणि सर्वांच्याकडे आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे आम्ही जे नदीवर बारा महिने पोहणारे इथली मंडळी आहोत तर त्या सर्वांनी मिळूनसुद्धा इथं आपले ते प्रतिका कृती याप्रमाणे आपण रामाचं इथे पूजन केलं आरती केली व आनंदात त्याला ते जयघोष केला आहे एकदा श्रीरामाचा जयघोष करतो आणि थांबतो